तुम्ही बघा पिक्चर आल्यानंतर फक्त मीच लक्षात राहीन वगैरे, मग पोस्टरची गरज नाही वगैरे, असं मी उगाचच फेकायचो.
हं. वाह! वाह!
बर.
ते सगळे म्हणत असतील की केवढा बडबड करतोय, किस्सा
हं.
<laughs>
<laughs>
सांगायचाय.
ती रडायला लागते आणि ती रडायला लागते तर मी ऑन the spot अशी जागा घेतली की अरे ए हड हड म्हणलं, मोतीला म्हणलं हड हड.
बरं.
तर त्याच्यावर ती म्हणली अरे मी रडते. अच्छा, मला वाटलं कुत्रं रडते म्हणून. तर ऑन एक गोष्ट म्हणजे इंग्लिशमध्ये जर पत्र आलं तर मी मनातल्या मनातच वाचायचो, कारण ते फार डिफिकल्ट असायचं.
अरे देवा! <laughs> हं.
एक तर अरे अरे सेम, माझी सेम इंग्लिश आहे, फक्त थोडी माझी कमी आहे, दगडूची जास्त होती.
आणि तुझी इंग्लिश आहे दगडूची इंग्लिश सारखीच आहे. हां. <laughs>
<laughs> तर Myra खूप हुशार आहे, म्हणजे ते तिला तुम्ही काय अरे थांब ना.
तू किस्सा सांगा.
<laughs> म्हणजे नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर सोशल मीडिया असेल, सध्याचं मोबाईलचं युग असेल, एआयचं युग असेल, या सगळ्यामध्ये कुठेतरी आपण हरवून गेलेलो आहोत. पण या सगळ्यात पत्रांचं महत्त्व कमी झालंय का? कदाचित तुम्हाला mukkam Post devach ghar या चित्रपटातूनही ते कळू शकेल. आणि याच चित्रपटाच्या निमित्ताने या चित्रपटाच्या टीम सोबत आपण आज गप्पा मारणार आहोत आणि त्यासाठी दिग्दर्शक संकेत माने आहेत आपल्यासोबत, अभिनेते Prathamesh Parab आणि आपल्या सगळ्यांची लाडकी गोंडस Myra देखील आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you so much.
आणि Premier झाला आणि त्यानंतरही तुम्हाला रिॲक्शन मिळतही असतील, पण ट्रेलर आल्यानंतर काय काय फीडबॅक्स मिळत आहेत? प्रथमेश, तुझ्यापासून सुरू करेल.
नाही, खूप भारी वाटला लोकांना आणि मला असं वाटतं की सिनेमातला जो गोडवा आहे, जो आम्ही टिकवण्याचा प्रयत्न करत होतो, तो ट्रेलरमुळे लोकांपर्यंत जास्त पोहोचतोय.
हं.
आणि कमेंट्स पण असे येतात की खूप गोड फिल्म वाटते.
हो. हो.
पत्राबद्दल लोक बोलतात की पत्र फार फार दिवसांनी काहीतरी पत्रावर आलेलं आहे आणि त्याच्यात देवाचं घर सारखी कॉन्सेप्ट, त्यात Myra, सो ते सगळं मला असं वाटतं ना कॉम्बिनेशन म्हणून जे आम्हाला हवं होतं ते ट्रेलरने दिलेलं आहे.
नॉस्टॅल्जिया असेल त्यांना. हं. हं.
आणि I hope जेव्हा 31 जॅनला जेव्हा सिनेमा रिलीज होईल तेव्हा अजून प्रेक्षकांचे भारी भारी रिॲक्शन येतील.
हो. हो, आणि दगडूही आमचा 11 वर्षांचा झालेला आहे. <laughs>
<laughs> हो, दगडू 11 वर्ष झाला याच महिन्यात जॅनमध्ये.
हो, तर तोही एक नॉस्टॅल्जिया आहे ना प्रथमेश, म्हणजे मला आठवतंय आपण त्यावेळेसही भेटलो होतो, त्या मुलाखती असतील, त्या सगळ्या आठवणी.
हो, येस.
तर सुरुवातीला तर त्याही बद्दल, कारण
नाही, एकतर जानेवारी म्हटलं का मला जरा लकी आहे सर थोडंसं. माझं जॅन म्हटलं का मला सगळं माझे सगळे जे हिट सिनेमे आहेत म्हणजे बालक पालक, हा म्हणजे बालक पालक, टाइमपास, ताजा खबर आणि आता जॅन.
हो, वाह! हां. वाह!
बघा शेवटची डेट मिळाली आता 31 जॅन. फेबला गेलो असतो तर कदाचित आपल्याला चालला नसतं. <laughs> तर जॅन माझ्यासाठी लकी आहे आणि हा सिनेमा करण्यामागचं कारण पण मला असं वाटतं बालक पालकच आहे.
<laughs> हं.
जेव्हा सरांनी मला ऐकवली होती, सर थोडे घाबरत होते की छोटा रोल आहे तर कसं विचारायचं, काय करायचं.
बरं. बरं. हं.
पण बालक पालक मला आठवतो का, कारण बालक पालक केल्यानंतर सुद्धा माझं पोस्टर आलं नव्हतं लोकं ट्रेलरमध्ये मी फार कमी दिसत होतो. तर मला मित्र माझे चिडवायचे, की "अरे तू आहेस ना नक्की पिक्चरमध्ये, दिसणार आहेस ना?
हं. हं, हं.
बघा कट करतात हां माणसं. तर बघ तुझा रोल कट झालाय का?"
हो.
असं लोक मित्र मला जाम चिडवायचे.
बरं.
तर त्याच्यानंतर आलं तर मी आपलं त्यावेळच्या वयानुसार मी त्यांना सांगायचो, की "अरे तुम्ही बघा पिक्चर आल्यानंतर फक्त मीच लक्षात राहीन वगैरे, मग पोस्टरची गरज नाही वगैरे," असं मी उगाचच फेकायचो.
हं. वाह! हं.
तर ते खरं होईल कोणाला माहीत होतं. त्याच्यानंतर दगडू आला.
हं.
त्याच्यानंतर बरेच सिनेमे मी केले आणि ते सगळे जॅनमध्ये आलेले आहेत. आणि हा पण जॅनमध्ये येतोय आणि ह्याच्यात पण फार छोटा रोल असला तरी महत्त्वाचा रोल आहे.
वाह! अगदी.
आणि सिनेमाला लाईट करण्याचा प्रयत्न माझ्या रोलने केलेला आहे मला असं वाटतं. म्हणजे मला असं वाटतं की हे यांचा इनोसन्स तर आहेच, पण त्याहीपेक्षा थोडेसे मोठे झालेले गावातले जे प्रेम करणारी जी मुलं आहेत, ती कशी फालतूगिरी करत असतात, काय-काय लेव्हलचं त्यांचं प्रेम असतं, तरी त्यांचं प्रेम कसं खरं असतं.
इंटरेस्टिंग. हं. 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 बरं.
बरं ते त्या प्रेमाचा त्यांच्या फॅमिलीवर काय इम्पॅक्ट पडतो, हे सगळं या सिनेमात आहे आणि ते बघायला लोकांना मजा येईल.
हं.
आणि I hope की बालक पालकच्या विशू जसा लोकांच्या लक्षात राहिला होता, तसा हा गण्या जो आहे तो लोकांच्या लक्षात राहील.
वाह! आणि या चित्रपटाच्या निमित्तानं Myra आणि प्रथमेशचं जे काही छान बॉन्डिंग आहे ते मला ऑफ स्क्रीनही आता इंटरव्ह्यू सुरू होण्याच्या आधी बघायला मिळालं.
हां.
खूप मजेशीर तुमच्या गप्पा सुरू होत्या. पण प्रथमेश दादा आवडतो ना तुला? धमाल करतो तो.
खूप आवडतो.
<laughs>
<chuckles> आणि छळतो पण ना तुला थोडासा?
म्हणजे कधी-कधी नाही.
अति छळतो.
हं.
अच्छा, हो.
म्हणजे कधी-कधी खूप हसवतो.
हो.
वाह! पण सेटवरही त्याने हसवलं तुला, मजा आली असेल. त्याच्यासोबत छान फ्रेंडशिप झाली आता?
खूप छान.
मला सेटवरच सांग ना, प्रथमेश दादासोबत काम करून कसं वाटलं तुला?
तू सांगतो तो किस्सा?
तू सांग ना, तू सांग, तू सांग, तू सांग, तू सांग.
तू सांग. तू सांग. तू सांग.
सांग सांग लवकर, आपल्याला निघायचं.
तू सांग.
<laughs> पहले आप बोल के ट्रेन निकल जाएगी हमारी.
<laughs> पण मला तुम्ही सांगाच तो किस्सा. हं. हां, तुम्ही तो किस्सा सांगाच, पण संकेत माने यांचं जे काही होतंय ते असं सेटवरही होत होतं का? हे जे काही <laughs> हं.
खूप व्हायचं माझं, म्हणजे मी सर हा प्रथमेश जास्त दिवस नव्हता, पण जे काही दिवस होता तर Myra आणि प्रथमेश सुटलेले दोघं.
<chuckles> की आता शॉट देऊयात आपण. <chuckles>
ऍक्च्युली खूप छान बॉन्डिंग झालेलं दोघांचं.
हं.
सो मी ऍक्च्युली ना दोघांनाही सोडलेलं, म्हणजे मी प्रथमेशला पण सोडलेलं की तू कर, कारण ना त्याच्यासाठी तो पिच होता बॅटिंग करण्यासाठी प्रथमेशला. ते कॅरेक्टर एक तर शाहरुख खानचं कॅरेक्टर होतं, त्याला शाहरुख खान प्ले करायचा होता, त्याच्यामुळे तो तर मजा घेत होता.
हं. राइट.
म्हणजे बऱ्याच जागा काढल्यात प्रथमेशनी त्याच्यामध्ये, म्हणजे जे लिहिलेलं होतं त्याला त्यांनी खूप चांगलं पॉलिश केलं प्रथमेशनी, मी म्हणेन.
हो. राइट. पण ऑन the spot गोष्टी घडतात. म्हणजे हे बॉन्डिंगही छान पद्धतीने समोर येतं. मग तेव्हा एक होतं की हां, ही केमिस्ट्री किंवा या इंटरॅक्शन जे आहे ते चांगल्या पद्धतीने वर्क होऊ शकतं. ते लेखक दिग्दर्शक म्हणून तेही observation on set alert mode तोही असावा ना.
हो हो हो. ऍक्च्युली ना म्हणजे प्रथमेशचं आणि Myra चं Myra आणि स्पृहा जी दुसरी मैत्रीण आहे, त्या दोघींचं बॉन्डिंग.
हां.
सो ना वर्कशॉपला तर त्या दोघींचं होतंच.
बरं.
आणि सिनेमात अजून एक कॅरेक्टर आहे. तर ना ते असं झालेलं की ना त्या कॅरेक्टरबद्दल अगोदर ह्या दोघी घाबरायच्या त्याच्यासोबत खेळताना वगैरे.
हं.
सो मी ते चेंज केलं कास्टिंग.
बरं.
की माझं असं झालं की नको. सिनेमात एक तर तो सिनेमा एवढा पॉझिटिव्ह आहे आणि त्या लहान मुलींचं जर का बॉन्डिंग होणार नाही त्याच्यासोबत तर ते कॅरेक्टरच पुढे जाणार नाही. म्हणून मी ते कास्टिंगच चेंज केलं नंतर.
बरोबर. हं.
सो तो बॉन्डिंग खूप इम्पॉर्टंट आहे ज्यावेळेस तुम्ही सिनेमा करता आणि ते ऑन स्क्रीन तुम्हाला दिसतं.
आणि त्याच्यानंतर खूप स्पेशल.
आता नाही, आता
हा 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 मला माहिती आहे.
आता रिव्हील नाही करणार.
नाही. <laughs>
पण हे सांगावं लागतंय का तुम्हाला Myra? Myra तशी हुशार आहे.
नाही, नाही.
तिच्यासोबत मी इंटरव्ह्यू केला, तिने काही रिव्हील केलेलं नाहीये.
काहीच नाही.
<chuckles>
आपण ते सांगायचं 31st नंतर.
तुम्ही 31st ला बघा ना.
31st नाही, जरा 2 दिवस आहे ना?
हा,
अजून 2-3 दिवस बघ बघा, अजून बघा.
हां, तर 2-3 दिवस. तुला तेच सांगायचंय, त्याच्यासाठी तू थांबली. <laughs>
तिला ते रिव्हीलच करायचं, पण ते रिव्हील नाही करते, थांबते
तिला घाई झाली, कधी
हां.
तिकडे.
मी सांगते. पण तुमचा किस्सा राहिलाय.
हां.
हो.
तो काय नेमका किस्सा होता जे सांगण्यासाठी उत्सुक आहात तुम्ही?
नाही, ऍक्च्युली काय होतं, एक तर Myra खूप हुशार आहे. म्हणजे ती तिला तुम्ही काय अरे थांब ना, बघितलं कशी, अरे किस्साला थोडस द्यायला लागतं.
तो किस्सा सांगा. किस्सा.
बर, किस्स्याला थोडस द्यायला लागतं, थोडस स्टार्टिंग पॉइंट द्यायला लागतो.
वाह!
बर
ते सगळे म्हणत असतील की केवढा बडबड करतोय, किस्सा सांगायचा आहे.
<laughs>
बर, किस्सा डायरेक्ट किस्सा सांगतो मी.
बरं.
काय झालं होतं, तर तसं Myra कॉन्सन्ट्रेट करून काम करते, म्हणजे ती कधीच हसत नाही, काही नाही.
हं. हो.
एखादा जोक तिला जर आवडला तर लगेच रिॲक्ट वगैरे करते, ते तिथे तिथे असतं, मस्त वाटलं वगैरे.
बरोबर.
तर मी ना एक जागा काढली त्या ह्याच्यात, त्यांच्याकडे पपी असतो छोटासा कुत्रा, आणि तो
हं. बरं.
त्याचं नाव मोती आहे.
त्यांच्याबरोबर असतो, त्याचं नाव मोती आहे, तो मोती असतो आणि माझ्याबरोबर माझी गर्लफ्रेंड असते. तर हे शेतात आम्हाला बघतात, तर आम्ही जरा ऑकवर्ड पोझिशनला असतो.
हं.
ते बघतात, ए काय करताय काय करताय, तर मी सांगतो की कुस्ती खेळत होती वगैरे वगैरे.
हं.
आणि ती माझी जी रेशम म्हणून जी ऍक्ट्रेस होती ती रडायला लागते, संगी रिटा, तर
संगीता.
हं.
ती रडायला लागते आणि ती रडायला लागते.
बरं.
तर मी ऑन the spot अशी जागा घेतली की अरे ए हड हड म्हणलं, मोतीला म्हणलं हड हड. तर त्याच्यावर ती म्हणली अरे मी रडते. अच्छा, मला वाटलं कुत्रं रडते म्हणून. तर ऑन the spot घेतल्यामुळे ही टेक मधनं निघून गेली हसत हसत.
अरे देवा!
तो म्हणतो, अरे हा दादा काय पण बोलतो, काय पण करतो कॉमेडी, अरे केवढं हसायला आलं मला.
<chuckles>
तर ते मला असं वाटतं ना की ती अप्रिशिएट करणं पण तिचं तेवढंच चांगलं आहे.
वाह!
म्हणजे मनापासनं अजून ते मनापासनं म्हणजे ते ऍक्च्युली तो जोक कळणं ह्या
हं.
तिला ते कळतात ते.
वयात, हा म्हणजे पंचेस कळणं या वयात सुद्धा, तर ते पण महत्वाचं आहे.
राइट.
सो ते पंचेस कळणं, त्याच्यावर हसणं, मग आम्ही अजून बरेच सीन केले, त्याच्यात वेगवेगळ्या जागा काढल्या. मग तिला कळलं की हा दादा काही ना काहीतरी बोलणारच आहे. <laughs> सो ती आधीच प्रिपेअर असायची.
हो. हं.
सो अशी मजा करत करत आम्ही फिल्म केली.
हां, म्हणजे ती ऐकते काय सुरू आहे त्या प्रेझेंटमध्ये असते.
हो, आणि ती सांगते पण मागच्या वेळी हे केलं होतं तर तुम्ही हे वेगळं करताय आता. तर मी म्हणायचो आता जरा ॲडिशन घेतोय म्हणून.
हं. हं.
<laughs>
पण मला हा बॉन्ड खूप छान वाटतोय. या चित्रपटाच्या निमित्तानं आहे, तर मला वाटतं तुम्ही अजून दोघांनी एकत्र कामं करावीत, जेणेकरून ती केमिस्ट्री आणि असं ते बॉन्ड आणखीन छान पद्धतीने ऑन स्क्रीन आम्हाला बघायला मिळेल.
येस. Myra मॅडमच्या जर डेट असतील तर आम्ही नक्की त्यांच्यासोबत काम करू शकतो.
डेट्स मिळाले तर actually she is so busy. <chuckles>
Myra madam, तुमच्या डेट अवेलेबल आहेत का?
Myra सांग, अवेलेबल आहेस का तू?
मला काहीच माहिती नाही.
<chuckles>
हो. तिचा मॅनेजर आहे, तिच्याशी बोलायला लागेल.
ए!
<laughs>
<laughs> अच्छा, पप्पा आहेत.
ते माझे पप्पा आहेत.
Okay okay, sorry sorry.
<chuckles>
नाही नाही, अरे म्हणजे पप्पा नाही का, वेगळा कोणतरी मॅनेजर आहे असं म्हणत होतो.
पण या निमित्तानं पत्रांच्या आठवणी तुम्ही नॉस्टॅल्जिया देतच आहात, तर तुझा काय नॉस्टॅल्जिया पत्रांबाबतचा?
नाही, पत्र
कारण आपण काही जुनी पत्र ना आपल्या कपाटातली वगैरे अशी पत्र आपण बघायचो, की हा पत्र हा प्रकार वगैरे सगळ्या गोष्टी. तुझ्या काय आठवणी आहेत?
नाही, एकतर पत्र लेखन म्हणजे पत्र कधी लिहिलेलं नाहीये मी. पण पत्र आलेली वाचली आहेत.
हं.
म्हणजे आई-बाबांची कधी पत्र आली आहेत, कुठल्या गावावरून आले. म्हणजे स्पेशली मला वाटतं गणपतीत किंवा गणपतीच्या आधी थोडीशी पत्र यायची, की असं-असं आहे किंवा असं-असं होणार आहे गणपतीत.
बरोबर. हं.
तर तेव्हा ना आमच्या इथे फार असं असायचं, की वाचून कळायचं, की म्हणजे वाचल्यावर कळायचं, की पोरगा किती शिकतोय. जर त्याला वाचता आलं नाही, तर आई-बाबांना असं वाटायचं, की हां, म्हणजे शिकत नाहीये, म्हणजे गडबड आहे, म्हणजे काही ना काहीतरी चुकतंय याचं.
हं. गडबड आहे.
आणि ते पत्र वाचनावर ना जज केलं जायचं, की तू किती शिकतोय आणि कधी नाही, किती नाही शिकत आहे.
हं. बरं.
सो ते एक भारी होतं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इंग्लिशमध्ये जर पत्र आलं तर मी मनातल्या मनातच वाचायचो.
<laughs> हं.
कारण ते फार डिफिकल्ट असायचं. एक तर अरे अरे सेम, माझी सेम इंग्लिश आहे, फक्त थोडी माझी कमी आहे, दगडूची जास्त होती.
आणि तुझी इंग्लिश आहे दगडूच्या इंग्लिश सारखीच आहे. हां. <laughs> बरं.
<laughs> पण म्हणजे त्या लेटरमध्ये ॲक्चुअली कळायचं, की ते किती पोरगं शिकतंय.
हं.
आणि त्याच्यात पण ते जे पत्र टाकायला यायचे त्या काकांबरोबर वेगळा बॉन्डिंग असायचं.
हं.
सो त्यांना ते कधीतरी दिवाळीचा फराळच दिला जायचा, कधीतरी थोडंसं काही खाऊ असेल तर दिला जायचा.
राइट.
म्हणजे कुठला काही सण वगैरे असेल किंवा ते येऊन सांगायचे, की आज हा सण आहे तर थोडेसे पैसे आम्हाला द्या वगैरे वगैरे.
हं. बरोबर. बरोबर.
तर म्हणजे असे काही लोक असतात ना जे खरंच घरी आल्यानंतर त्यांनी काही मागितल्यानंतर त्यांना द्यावंसं वाटतं, असे लोक फार कमी असतात.
हं.
तर ते पत्र जे वाटायचं किंवा आता पण आता ते काही काही स्पेशल लेटर्स येतात बघ कधी-कधी, तर ते त्यांना माहीत असतं की सर इथे राहतात, तर ते कधी-कधी रस्त्यावर मला सांगतात, सर तुमचं ते लेटर आलंय, टाकलंय हां.
अगदी.
तर त्यांना ते फार ते बॉन्डिंग जे आहे ना ते आता फार कमी झालेलं आहे मला असं वाटतं, ते त्यांची संख्या कमी झाल्यामुळे.
हं.
पण मजा होती त्या काळात, मजा यायची.
राइट. वाह! वाह! Myra
Myra, तू पत्र लिहिलंस?
तू आता सिनेमात तर लिहिलंच आहेस, पण तू पत्र बघितलंय असं लिहिलेलं?
दोन
कुणाला पाठवलंय किंवा पप्पांनी पाठवलंय किंवा पप्पा कोणाला पत्र लिहितायत वगैरे असं तुला बघायला मिळालं नसेल तुमच्या जनरेशनला.
म्हणजे
पण पत्र खरंच
मला वाटतं मायराच्या काम बघितल्यानंतर, सिनेमानंतर तिला खूप पत्र येतील, छान छान पत्र येतील, है ना Myra?
पत्र येतील. हां, छान-छान फीडबॅकचे पत्र येतील. सुपर्ब.
म्हणजे आता मी त्याच्यामध्ये फक्त दोनच शब्द लिहिले पूर्ण सिनेमामध्ये, कारण मला थोडं मराठी येत नाही, म्हणजे अजून माझं प्रोसेसमध्ये चालू आहे, त्यामुळे म्हणजे ते ते जे दोन वाक्य आहेत ते मला सरांनी शिकवले आहेत.
हं. हां. वाह! पण तुम्हाला ओके. कोणती 2 वाक्य लिहिली आहेस तू?
चार आहेत.
4 वाक्य.
mukkam Post devach ghar,
okay. ते त्याच्यावर लिहिलेलं आहेस.
जे पत्ता टाकतो आम्ही ते मला सरांनी शिकवलं.
बरोबर.
ओ.
किती गोड. पण मला तुम्हालाही विचारावंसं वाटेल, कारण तो नॉस्टॅल्जिया पत्राचा तुम्ही या चित्रपटाच्या निमित्तानं काय थॉट होता त्याच्यामागे आणि मायराचं कास्टिंगही असेल.
पत्र ना <clears throat> postman जो असायचा ना, आपल्या ना प्रत्येक फॅमिलीमध्ये जसं मामा, काका वगैरे असतो ना, तर प्रत्येक फॅमिलीशी कनेक्टेड एक माणूस असायचा जो पोस्टमन असायचा.
हं.
म्हणजे आपल्याकडे मामा असेल, काका असेल, आजोबा, आजी, तसं आपल्या फॅमिलीमध्ये एक पोस्टमन असायचा. ज्याला तेवढंच महत्त्व होतं, जेवढं आपल्या फॅमिलीला होतं.
हो.
कारण तो एक माणूस असा होता, त्यावेळेस फोन नव्हते किंवा ते ट्रंक कॉल असायचे, STD असायची आणि परवडायचंही नाही लोकांना.
हं.
पण तो पोस्टमन असा होता जो कनेक्टिव्हिटी, सगळ्यांना कनेक्टिव्हिटी होता तो.
बरोबर.
हा, बरोबर.
म्हणजे तो पत्र बऱ्याच लोकांना त्यावेळेस वाचता यायचं नाही. मग तो येऊन अख्खी फॅमिली बसायची आणि तो
हो.
हं.
सगळ्यांना पत्र वाचून दाखवायचा. बरं, पत्र अशी गोष्ट होती ना, आत्ताही आपल्याला जर का कोणाबद्दल राग व्यक्त करायचा आहे किंवा कोणाबद्दल प्रेम जरी व्यक्त करायचं असेल, आपण पटकन रिएक्ट नाही होत. आपल्याला नाही बोलता येत.
हं.
पण पत्रामध्ये त्यावेळेस माणूस ना ते सगळं व्यक्त व्हायचा. एवढी पॉवर होती त्या पत्राची. शब्दामध्ये तुम्ही ते मांडायचा. आपल्याला नाही समोरच्याला, म्हणजे मी समोर प्रथमेशला फार फार तर 4 वाक्य बोलेल, की तू खूप छान काम करतो.
हो.
पण ते मनातल्या गोष्टी आणि ते कमी शब्दामध्ये लोकं त्यावेळेस मांडायचे.
मनातल्या गोष्टी आपल्याला लिहिता यायच्या.
सो ते खूप महत्त्व होतं पत्राचं आणि म्हणजे लोकांची कनेक्टिव्हिटी.
हं. राइट.
आणि त्यावेळेस तर रिझल्ट पण पोस्टाने यायचे. पोस्टमन रिझल्ट घेऊन यायचा. मग त्याला पेढे, पहिले आपण पेढे पोस्टमनला द्यायचो, कारण तो रिझल्ट घेऊन आलाय.
हं, हं.
तर एवढा
अगदी.
माझ्या किती रिझल्ट त्याने दिलेच नाहीत माझ्या घरी, कारण रिझल्टच सॉलिड होते.
तो
<laughs> रिझल्ट तूच सांगितलं असेल, आणू नका घरी. घरी येऊच नये. <laughs>
<chuckles> आणि मायराचं कास्टिंग, Myra ऑब्व्हियसली ती सीरियल चालू होती मायराची झीवरची, तर मी बघितलेली ती सीरियल.
हं.
आणि सिनेमा करायचं जेव्हा ठरलं की आपण हा सिनेमा करूया, सो फक्त मला ना कास्टिंगच्या ॲक्चुअली खूप ऑडिशन झालेले, 100-200 मुलांचे ऑडिशन झालेले.
हो. बरं.
मला फक्त काय व्हायचं ना, बरीच मुलं म्हणजे Myra पण खूप लहान होती. जशी आत्ता Myra म्हणाली की तिला मराठी येत नाही, कारण आम्ही जेव्हा शूटिंग सुरू केलं तर ती सीनियर KGला होती.
हो.
तर तिला लिहिता वाचता काहीच येत नव्हतं.
छोटं होतं. हं.
तर ती ज्या दिवशी आली आणि एक ऑडिशन घेतलं आणि क्लायमॅक्सचा सीन तिला दिलेला ऑडिशनसाठी, जे शेवटचं भाषण आहे ते. सो तिने वडिलांसोबत बसून एक 15 मिनिटात ऑडिशन दिलं आणि म्हणलं हां, झाली आपल्याला जिजा मिळाली.
हं.
तरी आम्हाला टेन्शन होतं की सीनियर KGला आहे, ती स्क्रिप्ट कशी वाचणार, कसं काय करणार.
बरोबर.
सिनेमा बघितल्यानंतर तुला कळेल, त्या सिनेमामध्ये भले इनोसन्स जरी आहे, पण खूप काही तो सांगून जातो.
हं.
एवढी मॅच्युरिटी तुमच्यामध्ये तो आणून जातो सिनेमा.
हं, हं.
पण शूटिंगच्या अगोदर ज्यावेळेस आम्ही वर्कशॉप करत होतो ना, तेव्हा तिला अख्खी स्क्रिप्ट पाठ होती.
बरं.
तिला वाचता येत नाही मराठी, पण त्या मुलीची अख्खी स्क्रिप्ट पाठ होती मराठी आणि कुठेही ग्रामर न चुकता.
हं. वाह!
म्हणजे सेटवरती असं होतं ना, की ती समोरच्याला जाऊन त्याचं कॅरेक्टर सांगायची. म्हणजे तिला स्क्रीन प्ले पाठ होता, की या सीनच्या अगोदर हे झालंय, मग या सीननंतर ते होणार आहे. ते बाकीच्या नवीन कोण आलं ना, की त्याला सांगायची, तुझी ही लाईन आहे, तुझी ती लाईन आहे.
हं. बरं.
एवढं म्हणजे मायराचं कास्टिंग माझ्यासाठी या सिनेमाचा एक काय बोलतात त्याला, मी गड जिंकलाय.
वाह! पण कसं पाठ केलं होतंस Myra तू सगळं? सर म्हणतायत तसं?
मी डॅडींसोबत थोड्या वेळ असं 2-3 वेळा वाचायची आणि मग द्यायची.
हं. मग तू प्रॉपर रिहर्स करून जायची का सेटवर तयारीनिशी?
हा.
वाह! कमालीच आहे ना प्रथमेश हे, इतक्या छोट्या वयात या सगळ्या गोष्टी.
मी अजून एक लाईन ॲड करतो फक्त, म्हणजे तिचं कौतुक चालू आहे, आपण पार्टी तर करूया नंतर. पण तिने म्हणजे सिनेमाचं ते शूटिंग वगैरे पण झालं, पण ना भीती असते डबिंगला. कारण डबिंग जेव्हा करतो तेव्हा ना खूप भीती असते की इमोशन तेवढे मिळतील नाही मिळतील. आणि बऱ्याच ॲक्टर असतात ना, डबिंगला तिथपर्यंत पोहोचत नाही, त्या इमोशन पर्यंत किंवा ते सेम.
बरोबर. हं.
पण मायराचं कसं करायचं? पण Myra जेव्हा आली डबिंगला, ती एक एक लाईन नव्हती करत, ती सीन डब करताना अख्खा सीन डब करायची,
हो.
हो.
एक अख्खा सीन डब करायची.
बरं. वाह!
सो ती ना गॉड गिफ्टेड आहे.
सुपर्ब. Myra, आता सगळ्यांनी कौतुक केलं, तू पार्टी द्यायची आहे सगळ्यांना.
पार्टी द्यायला पाहिजे आता त्यांनी.
2 वर्षाच्या पार्टी पेंडिंग आहे.
काय पिझ्झा पार्टी? नाही.
नाही, पण मला असं वाटतं ना, ती तिच्या मागे तिचे आई-बाबा फार खंबीरपणे उभे आहेत आणि त्याच्यामुळे ती अजून जास्त चांगलं काम करू शकते.
हं.
आणि म्हणजे या सिनेमात तर तिने मला वाटतं डायलॉग बोलण्यापेक्षा पण त्याच्याही पलीकडे जाऊन एक 4-5 लूक आहेत तिचे. मी त्या दिवशी माझ्या बायकोला सांगत होतो आणि माझ्या मित्रांना पण सांगत होतो, की 4-5 लूक जे तिने दिले आहेत, ते बघून असं वाटतं की अरे यार, एक प्रोफेशनल ॲक्टर काम करतोय काय? म्हणजे 1-2 वॉक तर आता मी ते एक्सप्लेन नाही करू शकत, की 1-2 वॉक तिने असे दिलेत, की ते मोठ्या-मोठ्या ॲक्टर्सना जमणार नाहीत.
हं.
आणि ते इझिली त्याने ते त्या वयात, म्हणजे अजून 2 वर्षांनी ती लहान होती त्यावेळी.
हं.
सो त्या वयात तिने ते करणं म्हणजे आम्हाला तर लूक कुठे आहे, कोण उभं आहे याच्यातच आमचं अर्ध आयुष्य गेलं <chuckles> हे बघण्यात, की अरे कोण कुठे उभं असेल काय, मग एक्सप्रेशन वगैरे तर पुढची गोष्ट आहे.
अगदी. हं. हं. बरोबर.
पण याच्यात तिला कॉमेडी पण करायची आहे, तिला तो इनोसंट मुलीचा रोल पण प्ले करायचा आहे, प्लस तिला सीरियस पण काही बऱ्याच गोष्टी आहेत, त्यात बरेच कॅरेक्टर्स आहेत ज्याच्यावरती प्रेम करते ते पण दाखवायचं आहे.
बरोबर.
सो खूप गोष्टी तिने केल्या आहेत. सो हॅट्स ऑफ आहे तिला, भारी मस्त.
वाह! आणि तुझ्याही भूमिकेची प्रथमेश उत्सुकता आहे, कारण काहीतरी इंटरेस्टिंग आहे. जसं सरी म्हणाले की तुम्ही म्हणाले की छोटासा पार्ट आहे, पण तोही हसवून जाईल किंवा एक लाईट मोड जो आहे तो सिनेमाचा तो कॅरेक्टर घेऊन येईल.
नाही, मला असं वाटतं ना, की मला प्रीमियर संपल्यानंतर एक भारी कॉम्प्लिमेंट मला अशी मिळाली, की तू कुठेही सिनेमावर हावी नाही झालास.
सो ते मला असं वाटतं की या सिनेमाची गरज आहे, की सिनेमाची कथा ही कधी फ्रंटला आली पाहिजे.
हं.
आणि ह्या कॅरेक्टरची गंमत हीच होती, की तो फक्त तुम्हाला हसवून जातो किंवा थोडंसं काहीतरी शिकवून जातो.
हं.
पण तो हावी नाही झाला पाहिजे कुठल्याही गोष्टीत. आणि त्याची काळजी आम्ही परफॉर्म करताना पण घेतली होती, ती लिहिताना पण त्यांनी घेतली होती.
बरोबर.
आणि मला माहीत होतं की हे कॅरेक्टर लोकांच्या असंच लक्षात राहील.
हं.
जर त्याचा अतिरेक केला असता किंवा ते काहीतरी आता बघा कॉमेडी कशी करतो, ते कॅरेक्टरच्या उगाचच काहीतरी वेगळे काहीतरी पंचेस काढत बसलो असतो, तर ते नसतं झालं. जेवढं काढलेलं आहे तेवढं पुरेसं होतं.
हं.
आणि मला असं वाटतं की ते कळणं फार गरजेचं आहे.
राइट.
म्हणजे जेवढ्या म्हणजे जे दिलेलं आहे त्याच्यापेक्षा थोडंसं अप जायचंय, पण इतकं पण अति नाही करायचं की त्याने कथा फार डिस्टर्ब होऊन जाईल.
राइट.
सो तेवढं आम्ही फार प्रामाणिकपणे करायचं.
राइट.
आणि प्रत्येक ॲक्टरने, म्हणजे कल्याणी मुळेचं पण काम फार भारी झालेलं आहे, उषा नाडकर्णी आहेत, आपले सविता मालपेकर आहेत, मंगेश देसाई सर आहेत स्वतः.
हं. सविता. हो.
सो त्याच्यामुळे ह्या सगळ्यांची कामं पण अप्रतिम झालेली आहेत. आणि कमलेश सावंत आहेत.
येस.
सो त्यामुळे लोकांना मजाच येणार आहे. आणि लोक जेव्हा थिएटरमध्ये जातील, लोक प्रत्येकाच्या कॅरेक्टरची वेगवेगळी तारीफ करतील, एवढं नक्की.
नक्कीच. पण प्रथमेश, तुझ्या बाबतीत म्हणजे तू हिंदीतही करतोयस, तिकडेही दमदार कामं करतोयस. पण तुझी मराठीतली नाळ जी काही जोडली गेलेली आहे, त्याच्यातही तू काहीतरी असं छान क्रिस्प भूमिका असेल, छोट्या-मोठ्या भूमिका असेल किंवा एक पॉवर पॅक लीड रोल असेल, या सगळ्या गोष्टी करतोय. तू मराठीतलं तू काय एक्सप्लोर करू पाहतोयस या सगळ्यामध्ये?
नाही, मला असं वाटतं की वेगवेगळे प्रकारचे सिनेमे करत राहणं फार गरजेचं आहे ॲज अ ॲक्टर म्हणून. तुम्हाला ते चॅलेंज, म्हणजे मी आता श्री गणेशा केला होता, त्याच्यात पण खूप वेगळी भूमिका होती, याच्यात खूप वेगळी भूमिका आहे.
हं.
सो श्री गणेशानंतर कट्टू मी ही भूमिका घेतली होती.
ओके.
सो श्री गणेशा थोडंसं असं सटल आणि थोडंसं नको एवढंच करूया, असंच करूया, मग ह्याच्यावर रिॲक्ट करूया का, का नकोच करूया, असं सगळं विचार करून. आणि इथे येऊन आम्ही फुल सुटलो होतो, काय काय ते आम्ही जागा काढतोय, मजा करतोय फुल.
हं. हं.
तर मला एक ब्रेक म्हणून मी एकदा हा सिनेमा केला. आणि त्याच्यामुळे ना काय होतं, तुम्ही पण एक तुम्हाला परत एकदा भेटता ऍक्टर म्हणून, की तुम्ही कसं काम करत होता, काय करत होता.
राइट. हं.
कारण एका पॉईंट नंतर तुम्ही सतत काम करत राहणं का गरजेचं आहे मला असं वाटतं. एक तर प्रॅक्टिस होते तुमची, आणि प्रॅक्टिस करता करता वेगवेगळ्या माणसांबरोबर जर तुम्ही काम करत राहिलात तर त्यांचा पण एक पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला मिळतो.
हं. कळतं. हं.
जसं संकेत सर आणि सुमित मला फार मदत करायचे की ही जागा घेऊया का.
हं.
तर दोघं एकमेकांकडे बघायला लागले की मला कळायचं की ही जागा फारच फालतू आहे, ही कटच करूया म्हणून. <laughs> तर त्या दोघांची रिॲक्शन जायची की आता ह्याला कसं सांगणार कट कर म्हणून.
<chuckles> <chuckles> ओके.
पण काय काय जागांना ते एन्जॉय करायचे, आमची सगळी टीम एन्जॉय करायची.
बरं.
मला कळायचं नाही ते आपण जाऊ शकतो, हे आपण प्ले करू शकतो, हे आपण नाही करू शकत.
बरोबर.
सो वेगवेगळ्या माणसांबरोबर काम करणं पण गरजेचं आहे. आणि ते म्हणजे हिंदीमध्ये करणं, मराठीमध्ये करणं, मला वाटतं ते हिंदी आणि मराठी न करता वेगवेगळी माणसांबरोबर काम करणं फार गरजेचं आहे, ज्याच्यामुळे त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू तुमच्या ऍक्टिंगला घेऊन काय आहे हे तुम्हाला कळत राहतो आणि तुम्ही तसे इम्प्रूव्ह करत राहता.
राइट.
सो त्याच्यामुळे वेगवेगळ्या भाषेत आणि वेगवेगळे सिनेमे करत राहायचे.
राइट.
छोटा मोठा रोल, मला असं वाटतं माझी सुरुवात विशूपासनं झाली होती आणि कोणी विचार केला तर मी लीड सिनेमे करेन, मी पण नव्हता केला.
हो. हां.
माझा एक फार भारी किस्सा आहे.
मी बऱ्याच ठिकाणी सांगितलंय. टाइमपास व्हायच्या आधी बालक पालकच्या वेळेस माझा एक मित्र आहे अनिकेत जोगदंड म्हणून, त्याच्या घरी आम्ही टाइमपास करायला भेटायचो. असंच गप्पा गोष्टी आणि कॉलेजची लेव्हलला आम्ही त्याच्याकडे बिन बॅग होती.
हं.
बिन बॅगमध्ये मजा-बिजा करायचो. आम्ही टाइमपास करायचो फुल. आणि त्याने असं मस्करीत-मस्करीत बोलला तो, की "अरे तुला आणि ती शाळामधली एक हिरोईन आहे ना, तिला घेऊन पिक्चर झाला पाहिजे."
बरं.
मी बोललो, "चल काहीतरी आपलं, काय पण काय बोलतो.
हं.
तिला आणि मला घेऊन काय पिक्चर होणार आहे का?
बरं.
असं काय होत नसतं." कट टू एक 4 महिन्यानंतर मी चिनार महेशच्या ऑफिसमध्ये बसलोय आणि केतकी माटेगावकर माझ्यासमोर बसली आहे आणि त्याच्यावर पिक्चर होतोय. मी अर्धा टाइमपास तर ऐकलाच नाही. मला असं होतं की मला कॉल करू दे त्या मित्राला, आधी सांगू दे की तू बोललास ते खरं झालंय.
सांगू दे हे मोमेंट घडतेय. राइट.
आणि त्याची मग हिस्ट्री झाली.
अगदी.
सो अशा गोष्टी होत असतात. मला असं वाटतं की तुम्ही जर चांगलं काम करत राहिलात तर तुमच्या आजूबाजूची माणसं, तुमचं कोणतरी फॅन्स तुमच्यासाठी प्रे करत असतात आणि त्या गोष्टी घडत जातात.
हं. हं. आणि मला वाटतं ती आजही ती भूमिका आणि त्या नावाने ती ओळख कायम आहे आणि ते सातत्य टिकून आहे.
हो.
दगडू म्हणून तुला आजही लोकं ओळखतात.
येस. लोक ओळखतात.
आणि आता या नव्या भूमिकेतनंही तू समोर येतोयस. मला खूप छान वाटलं तुम्हा सगळ्यांसोबत गप्पा मारून. आणि आता mukkam Post devach ghar हा चित्रपट येतोय, तर त्याबद्दल काही सांगावंसं वाटतं Prathamesh?
नाही, मी एवढंच सांगेन, Myraचं गोड काम बघायला नक्की थिएटरमध्ये जा, तिकीट काढून जा आणि फॅमिली सोबत जा.
हं. हं.
कारण ही फिल्म खूप गोड आहे आणि तो गोडवा आता हळूहळू समाजात कमी होत चाललेला आहे. सो एक गोडवा नक्की ही फिल्म बघितल्यानंतर तुमच्यात परत एकदा येईल, मला असं वाटतं.
राइट. Myra काय सांगावंसं वाटतंय? तिकडे.
हां. <chuckles> खूप छान गोष्ट आहे आणि ना खूप जेन्युइन फिल्म बनवली आहे.
हं.
कुठेच असं ठरवून नाही, की हे असं केलं की फिल्म सिनेमा चालतो, मग आपण असं करूया.
हं.
असा कुठला फॉर्म्युला डोक्यात न ठेवता एक सिनेमा, एक गोष्ट लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय आणि ती आत्ता लोकांसमोर येते. म्हणजे त्यादिवशी जसं मांजरेकर सर सिनेमा बघितल्यानंतर त्यांनी खूप भरभरून कौतुक केलं. म्हणजे ते सिनेमासाठी फार थांबत नाहीत. पण ते इंटरव्हल झाल्यानंतर सिनेमा बघायला थांबलेले शेवटपर्यंत.
हं. हं.
सो हीच पोचपावती होती. तर खूप छान सिनेमा झालाय आणि एक परिकथेतली गोष्ट तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलाय. सो प्लीज 31 जानेवारीला या आणि सिनेमा बघा.
आता Myra तू बोलावंस असं मला वाटतं. काय सांगावंसं वाटतं तुला?
31 जानेवारीला सगळ्यांनी सिनेमा बघायचा आहे. कोणीच टीव्हीवरती बघायचा नाही आहे. आणि तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये बघायचं असं मी अजिबात नाही म्हणणार आहे. जवळच्या आणि लांबच्या दोघं चित्रपटगृहामध्ये बघायचं आहे.
वाट.
पण चालत अजिबात नाही जायचं.
का गं? का?
चालत गेले तर ते सिनेमागृहामध्ये जाऊन झोपणार आणि मग ते सिनेमा नाही बघणार.
<laughs> हां. मला वाटतं हीच निरागसता या चित्रपटाची महत्वाची बाजू आहे आणि ते लोकांना आवडेल हा गोंडसपणा.
हो.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. Thank you.
Yes, thank you so much. Thank you.
Thank you.